सोन्याने गाठली ऐतिहासिक पातळी. आजचा 1 ग्रॅमचा भाव किती? चांदी 2.5 लाखाच्या पार, 2025 मधील सर्वात मोठी दरवाढ. मित्रांनो, जर तुम्ही आज सोनं किंवा चांदी खरेदी करायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज बाजारात जे काही घडलंय ते पाहून कोणाचेही डोळे फिरल्याशिवाय राहणार नाहीयेत. सोन्याने आणि चांदीने आज असे काही विक्रम मोडले आहेत जे गेल्या कित्येक दशकात पाहायला मिळाले सुद्धा नाही आहेत. सोन्याचा 1 ग्रॅमचा भाव नेमका किती झाला आहे? चांदीच्या भावात एकाच दिवसात किती हजार रुपयांची वाढ झालेली आहे आणि या दरवाढीचे मुख्य कारण काय? सर्व काही जाणून घ्या आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये. सुरुवात करूया सोन्यापासून. आज 29 डिसेंबर 2025. वर्ष संपता संपता सोन्याने सर्वांनाच मोठा धक्का दिला आहे. 24 कॅरेट सोन्याचा भाव आज 1 ग्रॅम शुद्ध सोन्याची किंमत 14,040 रुपयांनी वाढलेली आहे. म्हणजेच 10 ग्रॅम सोन्याची तुम्हाला 1,40,000 रुपये बरोबर वरती 400 रुपये जास्त मोजावे लागणार आहेत. 22 कॅरेट सोन्याची किंमत, दागिन्यासाठी वापरल्या जाणाऱ्या 22 कॅरेट सोन्याचा भाव आज 12,870 रुपयाने वाढलेला आहे. म्हणजे गेल्या काही दिवसाच्या तुलनेत सोन्याच्या भावात प्रति 10 ग्रॅम पाठीमागे जवळपास 400 ते 500 रुपयांची वाढ नोंदवण्यात आलेली आहे. पण खरी धुमाकूळ तर चांदीने घातली आहे. त्याकडे वळण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट, हे दर राज्यानुसार आणि शहरानुसार थोडे बदलू शकतात. तसेच यावर 3% GST आणि मेकिंग चार्जेस वेगळे असू शकतात. मित्रांनो, आता बोलूया त्या धातूबद्दल ज्याने आज शेअर बाजारामध्ये जास्त परतावा दिला आहे, ती म्हणजे चांदी. आज चांदीच्या किमतीने 2.5 लाखांची ऐतिहासिक टप्पा पार केलेला आहे. आजचा चांदीचा भाव, प्रति किलो चांदीचा दर आज 2,50,000 ते 2,60,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचलेला आहे. एका दिवसात एवढी मोठी वाढ झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण चांदीच्या भावात आज एकाच दिवसात 10,000 रुपये ते 15,000 रुपयांची प्रचंड वाढ झाली आहे. 2025 हे वर्ष चांदीसाठी गोल्डन इयर ठरलेलं आहे. त्याचबरोबर हा प्रवास 2026 मध्ये देखील चालू राहणार आहे आणि यात वाढ देखील होण्याची शक्यता आहे. चांदीने तब्बल 170% पर्यंतचा परतावा दिला आहे. मित्रांनो, जागतिक तणाव, अमेरिका त्याचबरोबर नायजेरियामधील वाढत्या भूराजकीय तणावामुळे सुरक्षित गुंतवणूक म्हणून जगभरात सोन्या चांदीचे मागणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि म्हणूनच याचे दर देखील वाढलेले आहेत. अमेरिकन मध्यवर्ती बँकेकडून व्याजदर कपात होण्याची शक्यता असल्यामुळे गुंतवणूकदार सोन्याकडे वळत आहेत. औद्योगिक मागणी, चांदीचा वापर सौर ऊर्जा आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये वाढत असल्यामुळे तिचे दर गगनाला भिडले आहेत.
गुंतवणुकीसाठी ही मोठी मागणी झालेली आहे. तुम्ही दीर्घकालीन विचार करत असाल की गुंतवणूक करायला हवी, तर तज्ज्ञांच्या मते सोन्यात अजूनही वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र सध्या भाव उच्चांकावर असल्याचे देखील सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे सोन्या चांदीचे ताजे अपडेट्स. लग्नसराईच्या काळात ही दरवाढ सामान्य माणसाच्या खिशाला नक्कीच कात्री लावणारी आहे. तुम्हाला काय वाटतंय, सोन्याचे भाव 2 लाख रुपयापर्यंत पोहोचतील का? तुमच्या शहरात आजचा सोन्याचा भाव काय आहे हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच रोजच्या अचूक मार्केट अपडेटसाठी आपल्या बोल गड्या मराठी या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.